ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 14 गुणत्रय विभाग योग. ऑडिओ क्रमांक 10, अभंग चरण 608 ते 680. ज्ञानदेव त्रिगुणातीत होण्याच्या अभेद भक्तीच्या उपायाचे स्पष्टीकरण करत आहेत. भगवंतांनी त्रिगुणातीत होण्याचा उपाय सांगितला की अभेद भक्तीने जो माझी उपासना करतो तो त्रिगुणातीत होतो. ज्ञानदेवांनी त्याचे स्पष्टीकरण करताना भगवंत म्हणजे कोण, त्याची भक्ती करायची म्हणजे काय करायचे व अव्यभिचारी भक्ती म्हणजे काय या तीन मुद्द्याच्या आधारे स्पष्टीकरण केलेले आहे. त्यापैकी देव म्हणजे कोण हे सांगताना त्यांनी स्पष्ट केलं की देव म्हणजे फक्त मंदिरात मूर्तीपुरता मर्यादित नसून सर्व विश्वच भगवंतांचा विलास आहे, त्या एका चैतन्याचा विलास आहे. हे स्पष्ट करताना त्यांनी आणखी काही दृष्टांत दिलेले आहेत. चंद्राच्या ठिकाणी सर्व कला एकवटलेले असतात. चंद्राचा उपभोग घ्यायचा म्हणजे त्याच्याकडे पाहून आनंद लुटायचा, तो त्याच्या सर्व कलांसहितच. एक एक कला बाजूला करून फक्त चंद्र कसा पाहता येईल? तूप प्रवाही असो वा थिजून घट्ट झालेले असो, ते तूपच आहे. थिजले म्हणून काही त्याच्या चवीत फरक पडत नाही. किंवा सोन्याची लगड असो वा त्याचे कंकण बनवलेले असो, दोन्ही रूपात सोनच असतं. आडवे उभे धागे गुंफून वस्त्र बनवलं जातं, म्हणजे वस्त्रात फक्त तंतूच असतात. त्यातील तंतू टाकून मी फक्त वस्त्र घेतो असं कोणी म्हणेल तर ते त्याला शक्य नाही. वस्त्र व तंतू एकरूपच आहेत. मातीचा घट बनवावा व तो भाजायच्या आधीच पुन्हा मोडला तर ती फक्त मातीच असते. माती व घट एकरूप असतात. माती न घेता फक्त घट घेईन असं कोणी म्हणेल तर ते शक्य नाही. अव्यभिचारी भक्ती म्हणजे काय? या सर्व उदाहरणामधून ज्ञानदेवाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, ती म्हणजे देव म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून सर्व विश्व हे परमात्मा स्वरूपच आहे. त्यामुळे विश्वाचा लय करून परमात्म्याचे स्वरूप ग्रहण करता येणार नाही, तर नामरूपांसकट सर्व विश्व म्हणजे परमात्माच आहे. या ज्ञानाचेच नाव अव्यभिचारी भक्ती असं आहे. अर्थातच विश्वापेक्षा परमात्मा भिन्न समजणे ही व्यभिचारी भक्ती झाली. चिदविलासवाद हा ज्ञानदेवांच्या तत्वज्ञानाचा गाभा आहे. विश्व व विश्वात्मा एकच आहेत हे जाणणे म्हणजे चिदविलासवाद. एका चैतन्याचाच सर्व विलास आहे हे जो जाणतो तो त्रिगुणातीत होतो. पुढे ज्ञानदेव ही अव्यभिचारी भक्ती कशी करावी ते सांगणार आहेत.
भगवंतांनी त्रिगुणातीत होण्याचा उपाय सांगितला की अभेद भक्तीने जो माझी उपासना करतो तो त्रिगुणातीत होतो. ज्ञानदेवांनी त्याचे स्पष्टीकरण करताना भगवंत म्हणजे कोण, त्याची भक्ती करायची म्हणजे काय करायचे व अव्यभिचारी भक्ती म्हणजे काय या तीन मुद्द्याच्या आधारे स्पष्टीकरण केलेले आहे. त्यापैकी देव म्हणजे कोण हे सांगताना त्यांनी स्पष्ट केलं की देव म्हणजे फक्त मंदिरात मूर्तीपुरता मर्यादित नसून सर्व विश्वच भगवंतांचा विलास आहे, त्या एका चैतन्याचा विलास आहे. हे स्पष्ट करताना त्यांनी आणखी काही दृष्टांत दिलेले आहेत. चंद्राच्या ठिकाणी सर्व कला एकवटलेले असतात. चंद्राचा उपभोग घ्यायचा म्हणजे त्याच्याकडे पाहून आनंद लुटायचा, तो त्याच्या सर्व कलांसहितच. एक एक कला बाजूला करून फक्त चंद्र कसा पाहता येईल? तूप प्रवाही असो वा थिजून घट्ट झालेले असो, ते तूपच आहे. थिजले म्हणून काही त्याच्या चवीत फरक पडत नाही. किंवा सोन्याची लगड असो वा त्याचे कंकण बनवलेले असो, दोन्ही रूपात सोनच असतं. आडवे उभे धागे गुंफून वस्त्र बनवलं जातं, म्हणजे वस्त्रात फक्त तंतूच असतात. त्यातील तंतू टाकून मी फक्त वस्त्र घेतो असं कोणी म्हणेल तर ते त्याला शक्य नाही. वस्त्र व तंतू एकरूपच आहेत. मातीचा घट बनवावा व तो भाजायच्या आधीच पुन्हा मोडला तर ती फक्त मातीच असते. माती व घट एकरूप असतात. माती न घेता फक्त घट घेईन असं कोणी म्हणेल तर ते शक्य नाही. अव्यभिचारी भक्ती म्हणजे काय? या सर्व उदाहरणामधून ज्ञानदेवाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, ती म्हणजे देव म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून सर्व विश्व हे परमात्मा स्वरूपच आहे. त्यामुळे विश्वाचा लय करून परमात्म्याचे स्वरूप ग्रहण करता येणार नाही, तर नामरूपांसकट सर्व विश्व म्हणजे परमात्माच आहे. या ज्ञानाचेच नाव अव्यभिचारी भक्ती असं आहे. अर्थातच विश्वापेक्षा परमात्मा भिन्न समजणे ही व्यभिचारी भक्ती झाली. चिदविलासवाद हा ज्ञानदेवांच्या तत्वज्ञानाचा गाभा आहे. विश्व व विश्वात्मा एकच आहेत हे जाणणे म्हणजे चिदविलासवाद. एका चैतन्याचाच सर्व विलास आहे हे जो जाणतो तो त्रिगुणातीत होतो. पुढे ज्ञानदेव ही अव्यभिचारी भक्ती कशी करावी ते सांगणार आहेत. त्या निमित्ताने अव्यभिचारी भक्ती व सोहम वृत्ती यांचं रहस्य ते स्पष्ट करणार आहेत. ज्ञानदेवांनी अव्यभिचारी भक्ती म्हणजे काय ते स्पष्ट केले. सर्व विश्वच परमात्मा स्वरूप आहे हे जाणणं म्हणजे अव्यभिचारी भक्ती. ही ज्ञानोत्तर भक्तीच आहे. विश्व, विश्वात्मा, आपण व परमात्मा, भक्त व भगवंत हे एकरूपच आहेत, त्यांच्यात अभेद नाही हे जाणून घेतलं पाहिजे. म्हणून ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाला सांगतात की आता सांगितलेले तत्वज्ञान आकलन होण्यासाठी आधी चित्तातील आपण व ईश्वर यात असणाऱ्या भेदभावनेचा त्याग करायला हवा व संपूर्ण विश्व परमात्मा रूप आहे हे अंतरात ठसवायला हवं. चिदविलासवाद आणखी काही दृष्टांतांनी ज्ञानदेव स्पष्ट करतात. हे सर्व कसं आहे? ज्ञानदेव सांगतात की सोन्याच्या अलंकारावर सोन्याचीच टिकली जडवावी तसं आहे. अलंकारही सोन्याचाच आणि त्यावर लावलेली टिकलीही सोन्याचीच.
तसं हे विश्व म्हणजे परमात्मा व त्यात वावरणारा जीव सुद्धा त्या सोन्याच्या टिकलीप्रमाणे परमात्मा स्वरूपच आहे. पुढचा दृष्टांत आहे सूर्याच्या किरणांचा. सूर्याचे किरण सूर्यापासून निघतात, त्यामुळे वेगळे झाल्यासारखे वाटतात, पण ते सूर्यापासून भिन्न नसतात. पुढे सांगतात, पृथ्वीचा परमाणू पृथ्वीच असतो, हिमालयातील हिमकण हा हिमालयाचाच असतो, त्यांच्यात भिन्नता नसते. समुद्रावरील तरंग लहानच असतो, पण तो समुद्रापेक्षा भिन्न नसतो. तसाच जीव परमेश्वराहून भिन्न मानू नकोस. एवढे सगळे दृष्टांत देण्याचा उद्देश एकच आहे की जीवाने आपण परमात्मा स्वरूप आहोत, त्याच्यापासून भिन्न नाही हे ज्ञान करून घेतलं पाहिजे. या कारणे भेदाते सांडूनी अभेदे चित्ते आपण सकट माते जाणावे गा. त्याची अभेद भावानं भक्ती करावी. ही गोष्ट श्रोत्याच्या मनावर ठसावी म्हणून प्रत्येक दृष्टांत दिल्यावर तसे आपण पे आणिका मानावेना ऐसा भला बोधू होवावा मज माझी न्याहाळी अहम तैसे. स्वतःला ईश्वराहून भिन्न समजू नकोस असा बजावलेला आहे. अशा समदृष्टीनेच ईश्वराची भक्ती करायला हवी. ऐसे निबा समरसे दृष्टीचे उल्हासे तै भक्ती पै ऐसे आम्ही म्हणू. अभेद भावाने ईश्वराला भजणे म्हणजे अव्यभिचारी भक्ती अशी त्यांनी भक्तीची व्याख्या केलेली आहे. ही अव्यभिचारी भक्ती म्हणजेच ज्ञानाचे चांगावे, ज्ञानमार्गाचे उत्तमत्व आहे. भगवंतांनी या अध्यायाला सुरुवात करतानाच म्हटलं होतं की परम भूय प्रवक्ष्यामी ज्ञानानम ज्ञानम उत्तमम. ज्ञानातील उत्तम ज्ञान सांगतो. तेव्हा सर्व काही एकरूप आहे हे जाणणे हेच उत्तम ज्ञान आहे व ही भक्ती म्हणजे योगाचं सारं सर्वस्व आहे. मीच परमात्मा स्वरूप आहे हे जाणून घ्यायचे हे उत्तम ज्ञान म्हणजे सोहम वृत्ती प्रकट व्हायला हवी. चिद्विलासवादाचं तत्वज्ञान समजून घेतलं तर ही वृत्ती प्रकट होते. ती कशी प्रकट व्हायला हवी? ज्ञानदेव सांगतात की मेघातून जलधारांचा वर्षाव समुद्रावर होत असतो. समुद्र व मेघ हे त्या जलधारांनी जोडले जातात. तसे जीव व परमात्मा हे सोहम वृत्तीने जोडले जातात. किंवा विहिरीच्या तोंडाशी असणारे आकाश व महाआकाश भिन्न असते का? ते एकच असते व कोठे जोडलेले दिसत नाही. प्रतिबिंबापासून बिंबापर्यंत प्रभेचे साम्राज्य पसरलेले असते. तसेच जीवापासून शिवापर्यंत ही सोहम वृत्ती पसरलेली असते. त्या वृत्तीशी एकरूपता झाली की विश्व व ब्रह्म यात भेद दिसत नाही. पुढे ज्ञानदेव अनादी ऐक्य प्रकट होताना सोहम तेही अस्तवले अशी जी स्थिती आहे ते सांगणार आहेत.
भगवंतांनी अव्यभिचारी भक्ती हा त्रिगुणातीत होण्याचा उपाय सांगितला. सर्व विश्व परमात्मा स्वरूप पाहणे म्हणजे अव्यभिचारी भक्ती असे ज्ञानदेवांनी स्पष्ट केले. साधक जेव्हा आपल्यासह सर्व विश्वच परमात्मा स्वरूप आहे असं जाणतो तेव्हा तो त्रिगुणांच्या जोखडातून सुटतो. असं ज्ञान करून घेणं म्हणजेच सोहम मीच परमात्मा स्वरूप आहे हे जाणणं. अशी वृत्ती जेव्हा प्रकट होते म्हणजेच मी परमात्मा स्वरूप आहे असं ज्ञान होतं तेव्हा थेंबुटा सागरी बुडाला अशी अवस्था प्राप्त होते. जीवाला वेगळे अस्तित्व जाणवत नाही. ज्ञानदेव दृष्टांत देतात तो मिठाच्या खड्याचा. मिठाचा खडा समुद्रात विरघळला की तो सिंधूचेच रूप धारण करतो. या दृष्टांताने त्यांनी हे ऐक्य कशा प्रकारचे असते ते स्पष्ट केले आहे. त्याला वेगळे अस्तित्व राहत नाही. दुसरा दृष्टांत आहे अग्नीचा. अग्नी तृणास जाळतो व नाहीसा करतो, तसा हा ज्ञानरूप अग्नी प्रज्वलित झाला की भेदभाव नष्ट करतो व ज्या सोहम वृत्तीने तो ज्ञानाग्नी प्रज्वलित झालेला असतो त्या सोहम वृत्तीचाही लोप होतो आणि सोहम तेही अस्तवले अशी स्थिती प्राप्त होते. ज्ञानदेवाने गीतेच्या आधारे स्पष्टीकरण केले असल्यामुळे त्यांनी ज्ञानाने अज्ञान कसे नष्ट होते त्याचे वर्णन केलेले आहे. परंतु ते स्वतः अज्ञान मानतच नाहीत. त्यांच्या मते ज्ञान व अज्ञान हे सापेक्ष आहेत. एक आहे म्हणून दुसरं आहे असं मानावं लागतं. अज्ञान आहे असं मानलं की ज्ञानही मानावं लागतं. अमृतानुभवात ज्ञानदेव सांगतात की एवं शब्दैक जीवने बापुडी ज्ञाने अज्ञाने साचपणे वने चित्रीची जैसी. अशा प्रकारे शब्द हेच ज्यांचं जीवन आहे अशी ज्ञान आणि अज्ञान यांची जोडी चित्रातील अरण्य जितकी खरी भासतात तितकीच खरी भासते. ज्ञान व अज्ञान यांचे अस्तित्व फक्त शब्दापुरतेच मर्यादित आहे, वास्तविक त्यांना अस्तित्वच नाही. आता अज्ञानच जर नाहीसं झालं तर ज्ञानही उरणार नाही व सोहम भावही राहणार नाही, केवळ ब्रह्म तेवढंच उरेल. यालाच त्यांनी अमृतानुभवामध्ये निकराचा आत्मभाव असं म्हटलेलं आहे. एकूण जीव जो स्वतःला वेगळे मानत होता ती वेगळेपणाची भावना स्वरूप ज्ञानाने पूर्णपणे नष्ट होऊन सोहम वृत्तीही लोप पावून जीव परब्रह्मात एकरूप होऊन जातो. एरवी जीवाला परमात्मा हा मायेच्या पलीकडे पैलथडी आणि जीवात्मा हा ऐलथडी भासत असतो, पण ऐक्य होताच ही भेदभावना नाहीशी होते, केवळ एक अनादी अद्वैत उरते. म्हणूनच ज्ञानदेव सांगतात की आता गुणाला जिंकतो ही भाषाच राहत नाही, कारण तिथे एकपणाही नाही. अशा अवस्थेलाच जीव ब्रह्मस्वरूप होणे असे म्हणतात आणि जो अभेदभावाने भक्ती करतो त्याला असे ब्रह्मत्व प्राप्त होते. मामच्या यो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते असं भगवंत म्हणाले होते. भक्त अव्यभिचारी भक्तीने मला भजतो.
ज्ञानदेव त्याचा अर्थ स्पष्ट करताना म्हणतात, किंबहुना ऐसी दशा ते ब्रह्मत्व गा सुदंशा, हे तो पावे जो ऐसा माते भजे. अशी एकत्वाची स्थिती प्राप्त होणे म्हणजे ब्रह्मत्व पावणे आणि ही स्थिती जो मला भजतो तो प्राप्त करू शकतो. येथे भगवंताने स्वतःला परमात्मा स्वरूपात प्रस्तुत केलेले आहे. इथे ज्ञानदेवाने सुदंशा म्हणजे मर्मज्ञ अर्जुना असे संबोधन वापरलेले आहे. दंश म्हणजे चावा, सुदंश म्हणजे चांगल्या प्रकारचा चावा किंवा कडकडून घेतलेला चावा. इथं सांगितलेल्या गोष्टीचे मर्म पूर्णपणे जाणणारा. भगवंत जे काही सांगत होते ते सर्व अर्जुन लक्षपूर्वक ऐकत होता. जणू त्याने भगवंतांनी सांगितलेल्या ज्ञानाला कडकडून चावाच घेतलेला होता. पुढे ज्ञानदेव अशा ब्रह्मत्व पावलेल्या साधकाचं वर्णन करताना म्हणतात की अशा लक्षणाने जो परमात्म्याचा भक्त होतो, ब्रह्मता त्याची पतिव्रता होते. पतिव्रता स्त्री जशी सर्वस्वी पतीच्या स्वाधीन असते तशी ब्रह्मस्थिती त्याच्या स्वाधीन होऊन राहते. फोफावत निघालेल्या गंगाजलाला समुद्रा वाचून अन्य गती नाही, त्याप्रमाणे अशा अव्यभिचारी भक्ती करणाऱ्याला परमात्मे वाचून अन्य गती नाही. अशी अद्वैत ज्ञानदृष्टीने भक्ती करणारा भक्त शिरोमणी आहे. जणू काही ब्रह्मत्वाच्या मुकुटाच्या ठाई विराजमान झालेले रत्नच अशा शब्दाने ज्ञानदेवाने त्याची स्तुती केलेली आहे. अशा ब्रह्मत्वालाच सायुज्य युक्ती म्हणतात असं म्हटलं जातं किंवा चौथा पुरुषार्थ असंही म्हणतात. पुढे श्रीकृष्ण त्या अविनाशी परब्रह्माला आपणच आश्रयभूत आहोत ते सांगणार आहेत. परमात्मा अखंड अविनाशी अमृत स्वरूप आहे. माझी अव्यभिचारी भक्तीने जो उपासना करतो तो त्रिगुणातीत होऊन त्याला त्याची प्राप्ती होते असे श्रीकृष्णाने सांगितल्यावर श्रीकृष्ण भक्ती हे साधन असून परमात्मा हे साध्य आहे असे वाटू लागले तर ते कसे अयोग्य आहे त्याचे ज्ञानदेव स्पष्टीकरण करत आहेत. भगवंतांनी 26व्या श्लोकात सांगितलं होतं की मामच्या यो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते, जो माझी एकनिष्ठ भक्ती मार्गाने उपासना करतो तो त्रिगुणातीत होऊन ब्रह्मप्राप्ती करून घेण्यास पात्र ठरतो. आता या श्लोकात सांगतात की माझ्या उपासनेने अशी पात्रता त्याला येते, कारण मी अविकारी व अविनाशी ब्रह्माचे सनातन धर्मांचे व निरतिशय अशा सुखाचे स्थान आहे. या श्लोकात परब्रह्माची चार विशेषणं आलेली आहेत. अमृत, कधीही नाशन न पावणारे असे अमरण धर्माने युक्त असं ब्रह्म, त्याला मृत्यू नाही म्हणजे जन्मही नाही. अव्यय, व्यय म्हणजे क्षय, अव्यय म्हणजे ज्याला क्षय नाही असे. अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपक्षीयते व विनश्यती म्हणजे असणे, जन्माला येणे, वाढणे, परिणाम पावणे, क्षीण होत जाणे व शेवटी नाश पावणे असे जीवाला 6 विकार सांगितलेले आहेत. ब्रह्माला असे 6 विकार नाहीत, त्यांचा त्याच्या ठिकाणी अभाव आहे. शाश्वतस्य धर्मस्य प्रतिष्ठा. अविद्येमुळे जीवाला जन्म मरणादी दुःखे भोगावी लागतात. त्या दुःख सागरातून ज्या योगे वाचवलं जातं, जीवांचं रक्षण केलं जातं, तो धर्म म्हणजे ज्ञान. त्या ज्ञानास आधारभूत असणारं असं ज्ञान. जीव हा परब्रह्म स्वरूपच आहे, त्यांच्यात ऐक्य आहे असा अभेद प्रत्ययास येणे म्हणजे ज्ञान. ऐकांतिकस्य सुखस्य प्रतिष्ठा. अशा ज्ञानाने साधकाला अखंड आनंदाची व सुखाची प्राप्ती होते. त्यामुळे अशा आनंद व सुखाचे तेच आश्रयस्थान आहे. येथे भगवंतांनी ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम असं म्हणून स्वतःला परब्रह्म स्वरूपात प्रस्तुत केलेले आहे. येथे अहम शब्दाने प्रत्यगात्माच अपेक्षित आहे. मागच्या अध्यायामध्येही मन्मना भवमद भक्तो मद्याजीमाम नमस्कुरु स मामेती पांडव अशा अनेक ठिकाणी श्रीकृष्ण व परब्रह्म यामध्ये फरक नाही हे त्यांनी स्वमुखाने सांगितलेलं आहे. अर्थात जो परमात्मा स्वरूप श्रीकृष्णाची उपासना करतो त्याला ब्रह्मपदाची प्राप्ती होते असा अर्थ त्यातून सूचित केलेला आहे. ज्ञानदेवाने सांगितले की ही ब्रह्मस्थिती प्राप्त करून घेणे म्हणजेच सायुज्य प्राप्त करणे आहे. याला चौथा पुरुषार्थ अथवा मोक्ष असं नाव आहे. आणि अव्यभिचारिणी भक्ती ही ब्रह्मप्राप्ती करून घ्यायचा सोपान आहे, जिना आहे. जिन्याने जसे पायरी पायरी चढत वरच्या मजल्यावर जाता येते त्याप्रमाणे अव्यभिचारिणी भक्ती ही परमतत्व प्राप्त करून देते. नंतर श्लोकात परब्रह्मासाठी आलेली विशेषणे त्यांनी नित्य, निष्कंप, अनावृत, धर्मरूप, सुखचे उमप व अद्वितीय या शब्दातून स्पष्ट केली आहेत. श्लोकातील प्रतिष्ठा म्हणजे आश्रयस्थान याचा अर्थ ज्ञानदेवाने अंतिम स्थान असा केला आहे. ते सांगतात की विवेक आपले काम करून जेथे स्थिर होतो असे सर्व सारांचे सार असे सारभूत परब्रह्म म्हणजेच मी आहे. विवेक जड व चैतन्य यांच्यात निवाडा करतो. जडाचा त्याग करून चैतन्याचा स्वीकार करण्याचे काम झाले की विवेकाचे काम संपले. मग साधकांना चैतन्याचा स्वीकार करायचा व सारभूत परब्रह्माशी एकरूप व्हायचं, हेच अंतिम स्थान प्राप्त करणे हे जीवाचं ध्येय आहे. या भक्ती मार्गात भक्त द्वैती अथवा सगुण भक्ती हे परमात्मा प्राप्तीचे साधन समजून परमार्थाचा सोपान आक्रमतो. या मार्गाने जात असता त्याला अद्वैताचा सोपान लागतो. त्यामुळे द्वैती भक्ती, सोहम भाव, अद्वैत भक्ती अशा पायऱ्यांनी हा प्रवास होतो. अद्वय अशा परब्रह्माची प्राप्ती झाली की प्रवासाचा अंतिम टप्पा गाठला जातो.
या साधनेत सुरुवातीला परमात्मा साध्य समजला जातो व भक्ती हे साधन मानलं जातं. नंतर अद्वैताची प्राप्ती झाली की भक्ती हे साधन म्हणून राहत नाही, तर परमात्मा, भक्त व भक्ती ही तिन्ही एकरूपच होऊन जातात. भक्तिभावाने ज्या परमात्म्याची सगुण रूपात उपासना केली जाते ते सगुण स्वरूप साधन वाटण्याची शक्यता असते. सगुणाची भक्ती ही निर्गुण अशा परब्रह्म प्राप्तीस साधनीभूत आहे असं समजलं जातं. ज्ञानदेव येथे 402 व 403 या दोन ओव्यात त्या अपसमजाचे निराकरण करतात. ज्ञानदेव सांगतात की येथे मी हन साधन गमे नहू, तरी धणी ऐसे तुझ्या चित्ती पैसे पै ब्रह्म आन नसे मी वाचोनी. माझे आराधन म्हणजे कृष्णरूपाचे आराधन हा परब्रह्म प्राप्तीचा सोपान आहे असं जर तू मानशील तर तसं मानू नकोस, कारण मी व परब्रह्म एकरूपच आहोत. परब्रह्म हे माझेच मूळ रूप आहे. या सर्व विशेषणाने मी परमात्माच बोधित होतो. येथे ज्ञानदेवाने अद्वैत भक्तीचे आगळे वेगळे स्वरूप विशद केले आहे. साध्य, साधन व साधक अशी त्रिपुटी येथे राहत नाही. हे समस्त केवळ ब्रह्मच आहे. पै ब्रह्म आनन असे मी वाचूने. ब्रह्म हे माझ्यापेक्षा वेगळे नाही. सगुण साकार रूप व निर्गुण रूप हे एकरूपच आहेत. परब्रह्म वाचून येथे काही साध्य साधन वगैरे संभवतच नाही. त्यामुळे परमात्मा प्राप्ती झाली की सगुणाची भक्ती करावी किंवा करू नये ही जी मते प्रचलित झाली त्या मतांना काही अर्थच राहत नाही. सगुण किंवा निर्गुण दोन्ही परमात्मा स्वरूपच असल्यामुळं सगुणाचा त्याग व निर्गुणाचा स्वीकार अशी स्थिती संभवतच नाही. सगुण व निर्गुण सर्व काही एकू गोविंदुरे अशी स्थिती आहे. सर्वच एकरूप आहे असा अनुभवास आलं की स्वामी स्वरूपानंदांच्या आरतीतील शब्दांप्रमाणे सोहम तेही अस्तवले अशी स्थिती होऊन जाते. हे ज्ञानदेवानी या श्लोकाच्या निमित्ताने सांगितलं आहे. पुढे ज्ञानदेवानी या अध्यायाचा समारोप करताना संजय व धृतराष्ट्र यांच्या संवादाची योजना केलेली आहे. ज्ञानदेवानी 14व्या अध्यायाचा समारोप करताना संजय धृतराष्ट्र यांचा संवाद योजला आहे. या संवादातून संजय व धृतराष्ट्र यांची प्रकृती कशी भिन्न आहे ते कळून येते. श्रीकृष्णांचे अर्जुनाशी झालेले सर्व संभाषण धृतराष्ट्राला ऐकवून संजय धृतराष्ट्राला म्हणाला की महाराज, अनन्य भक्तांचा आवडता असणाऱ्या श्रीकृष्णाने अर्जुनाला असा उपदेश केला. या ओवीतील अनन्याचा सोयरा हे शब्द लक्षणीय आहेत. अनन्य म्हणजे अन्य नाही ते. अनन्याचा एक अर्थ अनन्य भक्त असाही होतो, म्हणून अनन्य भक्तांचा सोयरा असा एक अर्थ झाला.
व अनन्य असे जे परब्रह्म त्याचा सोयरा म्हणजे परब्रह्म स्वरूपच असणारा असा श्रीकृष्ण असा एक अर्थ झाला. भगवंतांची भक्ती ही त्रिगुणातीतत्व प्राप्त करून देऊन साधकाला अमृत स्वरूप बनवते व अनन्य असे जे परब्रह्म त्याच्याशी साधक एकरूप होतो. श्रीकृष्ण या देहाने अर्जुनासमोर ठाकले असले तरी ते परब्रह्म स्वरूपच आहेत. त्यामुळे त्यांची भक्ती करून भक्तही अनन्य स्वरूप होऊन जातो. या शब्दांनी ज्ञानदेवानी पुन्हा एकदा श्रीकृष्ण परमात्मा स्वरूप आहेत याकडे संकेत केलेला आहे. अनन्याचा सोयरा असणाऱ्या श्रीकृष्णांचे वचन ऐकणारा अर्जुन त्यामुळे कृतार्थ झाला. अर्थातच हा संवाद जो अनन्य भक्तिपूर्वक ऐकेल तोही कृतार्थच होईल असं संजयाला वाटतं. म्हणून तो धृतराष्ट्राला विचारित आहे की अर्जुनाला कृतार्थ करणारे असे श्रीकृष्णांचे संभाषण आपण ऐकले ना, म्हणजे तो संवाद ऐकून आपणही कृतार्थ झाला असाल असा त्याच्या म्हणण्याचा भाव आहे. धृतराष्ट्राला श्रीकृष्णाने अर्जुनाला काय उपदेश केला ते ऐकण्यात स्वारस्य नव्हतं, कारण त्याला आपल्या नावाप्रमाणे राज्यावर घट्ट पकड बसवायची होती आणि त्यासाठी दुर्योधनाचा विजय त्याला अपेक्षित होता. आणि त्याप्रमाणे त्याला आपल्या धृतराष्ट्र या नावाप्रमाणे राज्यावर घट्ट पकड बसवायची होती व त्यासाठी दुर्योधनाचा विजय त्याला अपेक्षित होता व आपल्या बाजूला सैन्य पांडवांच्या पेक्षा दिढी नसल्यामुळे तो मिळणारच याचीही त्याला खात्री होती. म्हणून तो संजयाला फटकारतो की पुसले नवीन वायाने का बोलसी, विचारले नसताना उगाच काहीतरी वायफळ काय बडबडतोस? अर्थातच जेवढे विचारले आहे तेवढेच सांग. माझ्या पुत्रांचा जय झाला की नाही एवढंच मला ऐकव. श्रीकृष्ण व अर्जुन काय गप्पा मारतात ते ऐकण्यात मला काही रस नाही. त्याला फक्त दुर्योधनाच्या विजयाची गुढी उभारली आहे की नाही एवढंच ऐकायचं होतं. धृतराष्ट्राची श्रीकृष्ण अर्जुन संवादाबद्दलची अनास्था संजयाला आश्चर्यचकित करून गेली. त्याला वाटू लागलं की याचे अर्जुनाशी वैर आहे हे एक वेळ समजू शकते, पण श्रीकृष्णांची तर वैर करण्याचे कारण नाही. त्यामुळे देवानी पार्थाला केलेला उपदेश ऐकून जी श्रवणाने कृतार्थता प्राप्त झाली असती त्याला सुद्धा धृतराष्ट्र मुकला. याला जणू मोहाचा महारोगच झालेला आहे. महारोगात जसे एक एक अवयव झडून जातात तसे या मोहाच्या महारोगाने त्याचा विवेक झडू लागलेला आहे. पण श्रीकृष्ण कृपाळू आहेत, त्यांनी त्याचा अविवेक नाहीसा करावा व त्याला कृतार्थता प्राप्त व्हावी असं संजयाला वाटतं. संजय मात्र श्रीकृष्णार्जुनांच्या संवादाचा मनात विचार करत राहिला व त्या संवादाने तो अतिशय आनंदून गेला. श्रीकृष्णाने केलेला उपदेश अर्जुनाने ऐकला तसाच तो व्यासकृपेने संजयानेही ऐकला व संजयाच्या मुखातून धृतराष्ट्रानेही ऐकला. अर्थात त्या श्रीकृष्णांच्या भाषणाचे अर्जुन, संजय व धृतराष्ट्र असे तीन श्रोते होते. पण श्रवण व श्रद्धा यामुळे फळात फरक पडला. अर्जुनाने व संजयाने ते भाषण भक्तिपूर्वक व एकाग्रतेने ऐकले असल्यामुळे त्यांना तो उपदेश फलदायी झाला. धृतराष्ट्राची श्रीकृष्णांवर ना भक्ती होती ना त्याचा तो उपदेश ऐकण्याची इच्छा होती. त्यामुळे तो उपदेश त्याच्या बाबतीत दगडावर घातलेल्या पाण्यासारखाच ठरला. संजयाला मात्र तो संवाद आपल्याला ऐकायला मिळाल्याबद्दल आपल्या दैवाचा हेवा वाटत आहे. अर्जुनाप्रमाणे त्याचीही हा संवाद ऐकताना तृप्ती होत नाही. त्यामुळे तो पुन्हा पुन्हा उत्साहाने भगवंतांनी काय सांगितले ते धृतराष्ट्राला सांगणारच आहे. ज्ञानदेव सांगतात की संजयाच्या अक्षरातील भाव आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. नुसता संवाद ऐकवणं ही गोष्ट वेगळी व त्या संवादातील प्रत्येक अक्षरातील भाव श्रोत्यांपर्यंत पोहोचवणे ही गोष्ट वेगळी. त्या अक्षरातील भाव श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या अक्षरातील बोधाशी आधी स्वतः समरस व्हायला हवं, तर तो आपल्या मनापर्यंत पोहोचेल व मग श्रोत्यांपर्यंत पोहोचवता येईल. पण धृतराष्ट्राप्रमाणे जर तो संवाद नुसता कानावरून गेला आणि त्यातील भाव मनापर्यंत पोहोचलाच नाही तर तो भाव श्रोत्यांपर्यंत कसा पोहोचवता येणार? अर्थातच ज्ञानदेवही त्या संवादाशी एकरूप झालेले आहेत व त्यांनाही कृतार्थताच वाटत आहे व त्याच प्रेमापोटी ते श्रोत्यांनाही तीच कृतार्थता प्राप्त करून देण्यासाठी तो संवाद ऐकवायला सरसावलेले आहेत. ज्ञानदेवानी संजय धृतराष्ट्राचा संवाद कल्पून या अध्यायाचा समारोप केलेला आहे. येथे अभंग ज्ञानेश्वरीचा 14वा अध्याय समाप्त झाला. हरिओम तत्सत.